आहेत की काही झालं तर मताची फाटाफूट कशी होईल याचा विचार ते करतायत. आपल्याला आघाडीला जे मतं मिळणार आहे त्याच्यामध्ये विभाजन कसं करता येईल याचा प्रयत्न शंभर टक्के चाललेला आहे. तुम्ही एक नाव घेतलं, एक नाही दहा उभे केलेत. आता तुम्ही आजची यादी पहा, आज काय असे दहा उभे केलेत, शोधून काढलेत नमुने. तुम्ही एक एक नाव वाचा. त्यांना उभं करण्याचा कार्यक्रम चाललाय, सगळी व्यवस्था आहे. तुम्ही मतं खा, फक्त कोणाचे मतं खा, आघाडीचे मतं खा. याच्याकरता त्यांना उभं केलं गेलंय, जाणीवपूर्वक उभं केलं गेलंय. मताचं विभाजन करायचंय, तुमचे मतं तोडायचे आणि त्याच्यातून त्यांना भाजपला फायदा मिळवून द्यायचा कार्यक्रम चाललेला आहे, हे लक्षात ठेवा. हा म्हणजे आता ते सगळं आलंच, तुम्ही लय समजदार आहे, त्यामुळे मी काही बाकी जास्त बोलत नाही. <laughs> मी सांगितलं अकोल्यामध्ये भाषण करायचं म्हणजे ते आपल्या पुढे असतात. आपण प्रत्येक गावामध्ये तुम्ही सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. एक पहिली गोष्ट काळजी घेतली पाहिजे की कोणत्या परिस्थितीमध्ये मशाल चिन्ह आपलं जे आहे ते प्रत्येक याच्यामध्ये घरामध्ये गेलं पाहिजे, प्रत्येक घरामध्ये गेलं पाहिजे, कुटुंबामध्ये गेलं पाहिजे, माणसाला दाखवलं पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं. कोणत्या तालुक्यापेक्षा इथं जास्त महत्वाचं आहे, कारण आदिवासी भाग खूप मोठा आहे, तिथपर्यंत कोणी पोहोचत नसतं, त्यांना जुने थोडेसे सवयी आहेत, म्हणून ते पोहोचवणं एक काम आहे. गावामध्ये प्रत्येकानं सांगितलं पाहिजे की काही झालं तरी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनाच आपल्याला मतदान करायचंय आणि ते मशाल चिन्ह आहे. मताचं इकडं तिकडं करू नका. इकडं तिकडं करणं याचा अर्थ आपण फसणार आहे आपलं मत, हे लक्षात ठेवा. हे स्पष्टपणे जाणीवपूर्वक प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन सांगणं हे अत्यंत महत्वाचं आहे. हे सगळा कावा जो आहे, हा सगळा डावपेच आहे तो भारतीय जनता पक्षाचा आहे मत फोडण्याकरता, हे स्पष्टपणे तुम्हाला सांगा. आणि मला खात्री आहे की या पद्धतीनं आपण जर व्यवस्थित मतदान घडवून आणलं तर काही अडचण येणार नाही. तुमचे सुपुत्र तुमच्या तालुक्याचे, या भूमीचे, अकोल्याचे सुपुत्र आहेत. पूर्वी खासदार म्हणून काम त्यांनी चांगलं केलं, घरोघर गावापर्यंत पोहोचले, अनेक गावांपर्यंत, घरापर्यंत. कुठं गेलं का म्हणायचे अहो ते आले होते, आले होते, सभा मंडप देऊन गेले, आम्हाला बरं वाटलं, आम्ही मंत्री होतो, मला सोपं करू इलेक्शन, त्यांना घेऊन टाकलं आम्ही. ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस लोक म्हणायला लागले नाही ते पाहिजे आम्हाला, पण शिवसेनेतूनच पाहिजे. तुम्हाला शिवसेनेतून पाहिजे ना, घर खऱ्या शिवसेनेतून देतो, खोट्या नाही तुम्हाला, खऱ्या शिवसेनेतून दिले. आता आता काय प्रश्न राहिला का? त्यामुळे ती अडचण काही राहिलेली नाही. नाहीतरी दुसरा उमेदवार कधी आला, कधी फिरकला, काय काम केलं, तुम्हाला खरं सांगतो म्हणजे कधी काय गाठ भेटते, काही कुठेतरी असतो आपला, फिरत असतो, काहीतरी भाषण करतो.
निळवंड्याचं श्रेय देतो. माझ माझं मत असं आहे, निळवंड्याचा एक रुपया आणून दिलाय, दाखवला, याकडे दाखवायचं ते भाषण करता फक्त एक रुपया आणलाय असं दाखवायचं. त्यांनी काही एक रुपया निळवंड्याकरता आणला. तुम्हाला खरं सांगतो, आम्ही बोललो नाही, कारण काय होतं, आघाडी होती आमची आणि ते आघाडीत होते, त्यामुळे म्हणलं चला बोलतोय तर बोलू द्या बा, काय आता पुढे याचंच भाषण, याच्याकरताच भाषण करायची पाळी नाही येऊ. पण रुपया आणेल नाही बरं, खरं सांगतो, रुपया आणेल नाही, तेवढंच आपलं बोलत राहतो बोलत राहतो बोलत राहतो, बाकी काही काही नाही. परंतु सगळ्या गावाला सभा मंडप देणारा, लोकांशी संपर्क साधणारा, खासदार नसताना सुद्धा लहान मोठ्या सुखादुखात जाणारा कोण असेल तर ते भाऊसाहेब वाकचौरे, एवढं तुम्हाला सांगतो. म्हणून दोन चार गोष्टीचा मुद्दा, एक मशाल प्रत्येक घरापर्यंत गेली पाहिजे, व्यक्तीपर्यंत गेली पाहिजे, पोहोचलं पाहिजे चिन्ह, याची काळजी घ्यायची. दुसरं, मताचं विभाजन जे आहे ते बिलकुल होऊ द्यायचं नाही. एक संध आपल्याला महाविकास आघाडी चालायचं, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. दुसरी का मत जाणं याचा अर्थ भाजपला मत जाणं, हे लक्षात ठेवून आपण काम करायचंय. आणि आपण सगळ्यांनी या निमित्ताने पुन्हा एकदा खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना निवडून द्यायचंय, एवढंच या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.